सबंध महाराष्ट्रात पावसाचा हाहाकार दिसून येत आहे. बळीराजाने असहाय्य होऊन आपले हात टेकले आहे. गेली अनेक वर्षे हाच बळीराजा आभाळाकडे बघत पावसाची वाट पाहायचा, पण मात्र आता हाच बळीराजा याच पावसाकडे बघून म्हणतोय, नको रे पावसा, एवढं धुवून काढू नको, आम्ही काय पाप केलंय? पावसाने आमचे सगळेच हिरावून घेतले. पण पाऊस काय ऐकतोय? या पावसाने इतकं धुतलं की अनेकांचे संसार धुळीस नव्हे तर पाण्यात वाहून गेले. अन्नदाता शेतकरी आज दानशूराकडे लेकरा बाळांसाठी साध्या बिस्किटाचा सुद्धा वाट पाहतोय. पण याचे गांभीर्य आहे का कोणाला? अनेक आमदार, मंत्री, शासन आज पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावत आहेत. ही माणुसकीची गोष्ट चांगली आहे, पण आता यात पुन्हा पण आलाच. चला शेतकऱ्यांच्या बांधावर कोण जाणार? जाणारे बरेच जण आहेत. आमदार, मंत्री, विरोधी पक्षाचे नेते, त्या त्या पक्षाचे तथाकथित नेते. पुन्हा पण आलाच. खरं तर पूरग्रस्त भागात प्रशासकीय यंत्रणा चोख आणि चांगली कामगिरी बजावित आहे. जिथं प्रशासन चुकतं त्या ठिकाणी झापलेच पाहिजे, पण विनाकारण का आणि कशासाठी? आज बरेच लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जात आहेत. ते हे स्तुत्य असले तरी हेच लोकप्रतिनिधी 50 ते 60 शेतकऱ्यांना गोळा करून प्रशासनातील जिल्हाधिकारी, तहसीलदार व इतर अधिकाऱ्यांना उलटसुलट बोलून त्यांना झापण्याचा नाटकी प्रयत्न करून आपली मिजासकोरी दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करताना दिसून येत आहे. किराणा दुकानात जाऊन सामान खरेदी केल्यासारखं हातामध्ये 4 पिशव्या घेऊन मदतीचं नाटक करत सोबत 4 लालची कार्यकर्त्यांना घेऊन जायचं की ज्यांना छान फोटो काढता येतं, छान व्हिडिओ काढता येतं, मग झालंच की काम. मदत एक आणि फोटो 100. मग त्या फोटोसाठी मुद्दाम पाण्यात उभं राहायचं, पावसात उभं राहायचं आणि वरून मी एवढं केलं, मी तेवढं केलं, कोणी काही करत नाही, असं नकली ॲक्टिंग कशाला करायचं आणि कोणाला खुश करत आहात? इतरांना खुश नव्हे तर स्वतःच्या अक्कल शून्य डोक्याला फसवतात. काहीतरी दाखवायचं आणि लोकांना दिशाभूल करायचं. सोलापुरात हेच चालू आहे. पण हे सगळं सारखं सारखं पाहून सोलापूरकर सुद्धा हुशार झालेत. त्यांना सगळं कळतंय बरं का. अहो, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, मान्य आहे, परंतु आज आहात उद्या नाही. खरं काम करणार आहे ते प्रशासन. तुम्ही कितीही बोंबला पण प्रशासनापुढे काहीही चालणार नाही. हे लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या बगलबच्चांनी लक्षात ठेवावे एवढंच. बाकी काय, तुम्ही समजूतदार आहात. डोक्यात गेलं तर बरं होईल. तुम्ही पाहणेकरी होऊ नका, मदत करी व्हा. मगच प्रशासनाला हिसका दाखवायचं जिद्द बाळगा, नाहीतर स्वतःची फजिती झालीच म्हणून समजायचं. एवढंच सांगायचं आहे. पाहत रहा lokprahar news Solapur.